नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे, शिक्षक विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. ती म्हणजे आता शाळा सकाळी नऊ ते चार भरणार, तासिकाही बदलल्या. शालेय कामकाजाच्या दोनशे चौतीस दिवसांची निश्चिती झाल्यानंतर शालेय वेळापत्रकसुद्धा आता राज्य अभ्यासक्रम आराखड्यामध्ये नमूद करून देण्यात आलं आहे. यानुसार आता राज्य अभ्यासक्रम आराखड्यामध्ये प्रस्तावित वेळापत्रक व तासिकाचे नियोजन देताना सकाळी नऊ ते दुपारी तीन तीन पंचावन्न असं वेळापत्रक निश्चित करण्यात आलं आहे असल्याची माहिती आता समजते. सकाळी नऊला शाळा भरल्यानंतर नऊ ते तीन नऊ पंचवीस या कालावधीमध्ये परिपाठ नियोजन होईल अपेक्षित आहे. त्यानंतर अकरा पंचवीसपर्यंत पहिल्या दोन तासिका पूर्ण होतील. त्यानंतर दहा मिनिटाची छोटी सुट्टी असेल. अकरा पस्तीसला तासिका होऊन बारा पन्नासपर्यंत दोन तासिका पूर्ण होतील. त्यानंतर दुपारी दीड वाजेपर्यंत चाळीस मिनिटाची मोठी सुट्टी असेल. दुपारी दीड वाजता शाळा भरल्यानंतर दुपारी साडेतीनपर्यंत तीन तासिका पूर्ण होणं अपेक्षित आहे. प्रस्तावित वेळापत्रकात प्रत्येक तासानंतर पाच मिनिटं पुढील विषयाच्या तयारीसाठी राखीव ठेवण्यात आले. नववी ते दहावीच्या वर्गासाठी शेवटची तासिका तीन पंचावन्नला संपणार आहे. अशा पद्धतीने नसून अशा पद्धतीचे न वेळापत्रक अशी माहिती समजली आहे. शालेय कामकाजाच्या दोनशे चौतीस दिवसांनी निश्चित झाल्यानंतर शालेय वेळापत्रकसुद्धा राज्य अभ्यासक्रम आराखड्यामध्ये नमूद करून देण्यात आलं आहे. त्यानुसार वर्षभरात तिसरी ते पाचव्या पूर्वतयारी गटासाठी विविध विषयाचे एक हजार आठशे बहात्तर तासिका कामकाजात असतील. चालेल तर एक हजार ब्याण्णव घड्याळी तास कामकाज होणार आहे. सहावी ते आठवीसाठी एक हजार आठशे बहात्तर तासिकांचे अध्यापन वर्षभरात होणार आहे. पाचवी ते नववी ते दहावीसाठी एक हजार सहाशे अडतीस तासिका निर्धारित करण्यात आल्या आहे. दैनंदिन वेळापत्रकाचा विचार करता दहा मिनिटाची एक व चाळीस मिनिटाचा एक अशा दोन सुट्ट्या दिवसभरात विद्यार्थ्यांना मिळणार आहेत. इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी प्रथम, द्वितीय, तृतीय यांच्या भाषा यांच्यासाठी वर्षभरात प्रत्येकी दोनशे चौतीस तासिका राखीव असणार आहे. सरासरी प्रत्येक भाषेसाठी एकशे सदतीस घड्याळी तास भाषेचे अध्यापन होणार आहे. सध्याच्या प्रचलित अभ्यासक्रमाच्या तासिकामध्ये प्रथम भाषेसाठी तास सर्वाधिक तासिका आहेत. मात्र सध्याच्या आराखड्यात प्रत्येक भाषेसाठी समान तासिका स्वीकारण्यात आल्या आहेत. गणित विषयासाठी प्रत्येकी तीनशे बारा तासिका वर्षभरात एकशे बहात्तर तास उपलब्ध असणार आहे. कला शिक्षण, शारीरिक शिक्षण, कार्यशिक्षण यासाठी एकशे छप्पन तासिका असून सरासरी प्रत्येकी एक्क्याण्णव घड्याळी तास अध्यापन होणार आहे. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.